या निवडणूक प्रचारासाठी आणि आपल्या पक्षाच्या नियोजनासाठी या बैठकीस उपस्थित आपल्या राज्याचे माजी मंत्री आणि आपल्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय आमदार जितेंद्रजी आव्हाड साहेब, माजी आमदार पांडुरंगजी बरोडा साहेब, ज्यांनी आताच आपल्यासाठी आपले विचार मांडले आणि आपले उमेदवार आदरणीय बाळूमामा म्हात्रे, विद्याताई वेखंडे, काशीनाथ पाटील, मनोज विशे, सुरेश पवार, प्रमोद पाटील, विचार मंचावरील सर्व मान्यवर आणि या बैठकीसाठी उपस्थित भावांनो आणि बहिणींनो, महाविकास आघाडीचे उमेदवार बाळूमामा यांच्यासाठी आपल्याला आता कंबर कसायची आहे. या ठिकाणी सर्वच समस्या या पालघर सॉरी या शहापूरमध्ये आता बंधूंनी सांगितलं काय काय चालू आहे इथे. आपले सातबारे, समृद्धी महामार्ग, इथलं तहसीलदार कार्यालय, अशा अनेक गोष्टींना त्यांनी हात घातला. इथले खासदार, इथले आमदार यांच्याविषयी आमदारांचा वेळ आहे, खासदाराचा विषय आहे, त्यांनी केलेलं काम पस्तीस हजार कोटी वगैरे जे काही गोष्टी सांगितल्या त्याचा काही परिणाम या ठिकाणी झाला असं आपल्या सहित मला देखील त्या ठिकाणी वाटत नाही. मी दोन तीन काही गोष्टींना त्या ठिकाणी वाचा फोडून थांबणार आहे. संपूर्ण देशामध्ये भारतीय जनता पार्टीने काय हैदोस मांडलाय हे आपण सगळ्या उघड्या डोळ्याने बघतो आहोत. परंतु या भागातील सर्वसामान्य गोरगरीब माणसाला जेव्हा आपलं सरकार होतं उद्धव साहेबांचं, त्या काळामध्ये महाआघाडी सरकारच्या काळामध्ये आपण त्यावेळी भाताला भाव दिला होता सत्तावीसशे रुपये. आज सरकार बदललं, हे छोटं उदाहरण आहे. आपण इथले प्रामुख्याने भात शेती करणारे शेतकरी आहोत, आपला मूळ संबंध त्याच्याशी येतो. तीनशे सत्तर कलम, राम मंदिर, चंद्रावर यान पाठवलं, याचा आपला संबंध येतो का? राम आपल्या मनामध्ये आहे. परंतु या सामान्य माणसाच्या ताटामध्ये जी भाकरी येते, जे जेवण सकाळ संध्याकाळ संपूर्ण जगाला लागतं, तो देणारा कास्तकार म्हणजे आपला शेतकरी आहे. आणि आपलं सरकार असताना आपण त्या काळामध्ये पंधरा हजार रुपये हेक्टरी आपण आपल्या सरकारने बोनस दिला होता, या सरकारने वीस दिला, पण ती लोकांची दिशाभूल आहे. आपल्या काळामध्ये भाव होता एक चोवीसशे साठ रुपये आणि आताचा भाव आहे एकवीसशे साठ रुपये. कितीचा फरक आहे? तीनशे रुपयाचा. आणि वीस हजार रुपये हेक्टरी यांनी आता जो दिलाय तो आपल्याला प्रति क्विंटलला फक्त तीनशे रुपये पडतो, तीनशे रुपये पडतो. हे मी का सांगतोय, कारण मी त्या आदिवासी विकास महामंडळ संचालक आहे आणि त्यातल्या ज्या काही खुबी आहे, सरकार बदलल्यानंतर कसा परिणाम होतो आणि कसं जनतेला लुबाडलं जातं हे मला आपल्याला सांगण्याचा प्रयत्न आहे. आपल्या काळामध्ये सत्तावीसशे रुपये भाव आपण दिला, वेळ बोनस वेळेवर दिला. आपल्या सरकारने तेव्हा घोषणा केलेले पन्नास हजाराचं अनुदान जे आपले नियमित कर्ज शेतकरी फेडतात त्यांना जे द्यायचं होतं ते द्यायचं राहून गेलं आणि सरकार बदललं. मागच्या अडीच वर्षामध्ये जितेंद्र आव्हाड साहेब, आम्ही सगळे मंडळी सातत्याने ओरडून सांगतो की नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्याला जे पन्नास हजार अनुदान आहे ते द्या. निवडणूक आली, सरकारचा कालावधी संपायची वेळ आली, पण त्यांनी ते दिलं नाही, त्याची दानत लागते. दुसरा विषय, आता या अंत्योदय कुटुंबाला साड्या आल्या, आपल्या महिलांना साड्या आल्या, त्या साड्याची किंमत आहे तीनशे पंचावन्न रुपये जीएसटी सर, तीनशे पंचावन्न रुपये. पण ती साडी कितीची आहे? फक्त पन्नास ते साठ रुपयाची, एवढ्याची आहे की नाही? म्हणजे सर्वसामान्य माणसाची थट्टा करण्याचं काम हे सरकार करत आहे. दुसरा त्यांनी आणला शिधा आनंदाचा. आता त्यामध्ये आपल्याकडे शंभर रुपये घेतले घेतले ना, रवा, चना डाळ, एक एक किलो तेल, बरोबर आहे ना? आपलं सरकार असताना किंवा देवेंद्र फडणवीस सरकार दोन हजार चौदाच्या आधी आपलं काँग्रेस आणि एनसीपी सरकार असताना आपण काय देत होतो, तर आपण जे अंत्योदय कुटुंब, बीपीएलच्या खालचे कुटुंब आहेत, अंत्योदयचे कार्ड धारकवाले, त्यांना आपण देतो खावटी अनुदान. त्या काळामध्ये आपण द्यायचो पन्नास किलो तांदूळ, पन्नास किलो गहू, पाच किलो तूर किंवा उडीद डाळ, पाच किलो तिखट, पाच किलो हळद, पाच किलो मसाला, पाच किलो मीठ, आणि तेव्हा द्यायचो आपण बारा अकराशे रुपये रोख. सरकार आपलं उद्धव साहेबांचं आलं तेव्हा आपण हे जे खावटी कर्ज होतं ते आपण शब्द बदलला आणि खावटी अनुदान केलं. आव्हाड साहेब असतील किंवा तेव्हाचे मंत्री असतील, सगळ्यांनी ठराव केला आणि कोविडच्या काळामध्ये सुद्धा या देशावर, या जगावर संकट असताना सुद्धा, आपली तिजोरी खाली असताना सुद्धा आपण चारशे बासष्ट कोटी रुपये अकरा लाख पंचावन्न हजार कुटुंबांना आपण दिले. त्याची रक्कम होती चार हजार रुपये प्रति कुटुंब, दोन हजार रुपये खात्यामध्ये आणि दोन हजार साहित्य. हा दोन सरकारमधला फरक आहे.
यांनी शंभर रुपये घेऊन चार किलो धान्य तुम्हाला दिलंय आणि आपण चार हजार रुपये रोख देऊन त्या ठिकाणी एवढं आपण धान्य देत होतो. त्यामुळे ही दानत ज्याला म्हणतो, देण्याची जी वृत्ती म्हणतो, अतिशय कोत्या मनाचं हे सरकार आणि यांनी सत्ता आल्यापासून तुमचा आणि आमचं नुकसान केलेलं आहे. त्यामुळे ज्या सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, कामगार, गोरगरीब माणसाला जी अपेक्षा होती, जी असते सरकारकडनं, सरकारी मायबाप असतं, त्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी न देऊन सरकारने हजारो कोटीचा त्या ठिकाणी घोटाळा करताना त्यांच्या आमदारांना पन्नास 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 खोके एकदम ओके, त्यांच्या आमदारांना शंभर शंभर दोनशे दोनशे कोटी निधी त्या ठिकाणी दिला, परंतु तो कसा दिला, काय दिला हे मी सांगायची गरज नाही. दहा दहा टक्के पैसे घेऊन त्यांचे आमदार आणि खासदार त्या ठिकाणी जनतेच्या योजनांचा पैसा ओरबाडण्याचं काम त्या ठिकाणी करत आहेत. आणि म्हणून आपल्याला बदल करावा लागेल आपल्या हिताचं. जेव्हा पवार साहेब देशात कृषी मंत्री होते त्या काळामध्ये एकाहत्तर हजार कोटीची कर्जमाफी आपण दिली होती. आपलं सरकार आलं उद्धव साहेबांचं, आव्हाड साहेब त्या मंत्री होते, तेव्हा सुद्धा आपण दहा हजार कोटी रुपये महात्मा फुले शेतकरी सन्मान योजना आणली आणि आपण दीड ते दोन लाख रुपये प्रत्येक शेतकऱ्याला आपण कर्जमाफी दिली. यांना काही मागितलं हे म्हणतात पैसा नाही, शासन अडचणीत आहे, परंतु रस्त्यांकरता जे रस्ते जे करत नाहीत त्याकरता मात्र हजारो कोटी रुपये देण्याचं काम हे करतात. जिथे बुलेट ट्रेनला दहा हजार कोटी दिले, मुंबई वडोदरा रस्ता चांगला आहे तरी सुद्धा नवीन बांधायचं काम सुरू केलंय. आता आव्हाड साहेब हाईट सांगतो तुम्हाला की बुलेट ट्रेन सुरू आहे, मुंबई वडोदरा हायवे नवीन सुरू आहे, दुसरा सेपरेट हायवे वेगळा. आता जो अहमदाबाद हायवे आहे आताचा जुना तो सहा पदरी आहे. आव्हाड साहेब त्याला आता पुन्हा कॉन्क्रीटचा थर मारण्याचं काम सुरू केलेलं आहे. चार चार पाच पाच वाहतूक कोंडी होते. फक्त आणि फक्त पैसे काढण्याचं काम या ठेक्यांच्या माध्यमातून हे सरकार करतंय आणि फक्त सर्वसामान्य गोरगरीब माणसाला नाडण्याचं काम करतंय. घोषणा फक्त मोठ्या मोठ्या आणि कार्य मात्र काहीच नाही. त्यामुळे आपल्याला विचार करावा लागेल. तुमच्या आमच्या हिताचं, तुमच्या आमच्या हक्काचं आणि तुमच्या आमच्या कल्याणासाठी या ठिकाणी गोरगरीब माणसाला न्याय मिळवण्यासाठी आपल्याला आपल्या विचाराचं सरकार या राज्यामध्ये, या देशामध्ये आणावं लागेल. म्हणून येत्या वीस तारखेला आपले उमेदवार सुरेश उर्फ बाळा म्हात्रे यांच्या निशाणी तुतारी, या तुतारी घेतलेला माणूस या निशाणीवर बटन दाबून आपण बाळामाला त्या ठिकाणी प्रचंड बहुमताने विजय करावं असं आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.